नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, श्री पितृदेवताय नमः. पितरांचे जेवण म्हणजे श्राद्धाचा स्वयंपाक. पितृपक्षामध्ये आपण आपल्या पितरांना तृप्त करण्यासाठी, संतुष्ट करण्यासाठी त्यांना श्राद्धाच्या जेवणाचा नैवेद्य देत असतो. या निमित्ताने आपण ब्राह्मण भोजन आपल्या स्नेही परिवार असतील, मित्र परिवार असतील, नातेवाईक असतील यांना आपल्या घरी बोलावून अन्नदान करत असतो. पितरांचं अशा पद्धतीने जे जेवण आपण बनवतो, जो स्वयंपाक करतो त्याला काही विशिष्ट नियम आहेत. त्या नियमाचे पालन आपल्या केलं पाहिजे. पितरांचा जेवणाचा स्वयंपाक कोणी करावा, त्याचे नियम काय, पितरांच्या जेवणामध्ये कुठल्या पदार्थांचा समावेश असावा, कोणते तीन पदार्थ नसावेत, पितरांच्या जेवणाचं ताट कसं वाढायचं, नैवेद्य कसा वाढवायचा, हेच माहिती आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रथम जाणून घेऊया पितरांच्या जेवणाचा स्वयंपाक म्हणजेच श्राद्धाचा स्वयंपाक कोणी करायचा. श्राद्धाचा स्वयंपाक हा श्राद्ध कर्त्याने म्हणजे ज्यांच्या हातून श्राद्ध करणार असतील त्यांना करावा असा नियम आहे. परंतु ठीक आहे, सध्याच्या धावपळीच्या युगामध्ये हे शक्य नाही तर श्राद्धकर्त्यांना हे शक्य नाही तर श्राद्धकर्त्यांच्या पत्नीनं हा स्वयंपाक केला तरी चालेल. त्यांना नाही जमलं, भावकीतील, स्नेह परिवारातील किंवा नातेवाईक असतील, मातृ पितृवंश असतील यांच्यापैकी कोणी जरी स्वयंपाक केला तरी चालेल किंवा कुठल्याही सौभाग्य स्त्रीचं श्राद्धाचा स्वयंपाक केला तरी चालेल. श्राद्धाचा स्वयंपाक करत असताना काही नियम आपण अवश्य पाळावेत. ब्राह्मण भोजन किंवा पितरांना नैवेद्य दाखवल्याशिवाय श्राद्धाचे अन्न खाऊ नये. अगदी लहान मुलांना सुद्धा देऊ नये. श्राद्धाचा स्वयंपाक सुरू असताना चिडचिड करू नका, शांतता ठेवा, दुःख करू नका, प्रसन्न मनाने श्राद्धाचा स्वयंपाक करावा. शक्य झाल्यास पांढरं वस्त्र नेसून स्वयंपाक करा. श्राद्धाचा स्वयंपाक सुरू असताना चेष्टा मस्करी करू नये, मोठ्या मोठ्याने हसू नये. घरामध्ये ब्रह्मचर्य पाळायचं, भांडण तंटा होऊन द्यायचा नाही. शांतता आणि स्वच्छता फार महत्त्वाची असते. पितरांना स्वच्छता आवडते. श्राद्धाच्या जेवणासाठी आपण जे पदार्थ करणार आहोत ते आपल्या घरातील असावे, आपण विकत घेतलेले असावे. कोणाकडूनही मागून उसने आणलेले पदार्थाचा स्वयंपाक करायचा नाही. शिळं अन्न तसेच उकडलेले अन्न नको. श्राद्धाच्या जेवणामध्ये केस निघणार नाही याची काळजी अवश्य घ्यावी. तसंच जेवणामध्ये शेवगा, वांगे आणि गाजर या तीन पदार्थांचा म्हणजेच भाज्यांचा समावेश करायचा नाही. श्राद्धाचं जेवण बनवत असताना पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे किंवा उत्तरेकडे आपलं जर तोंड असेल तर चालेल, मात्र दक्षिणेकडे मुख करून स्वयंपाक करू नका. जेवणाचे पदार्थ वाढताना मौन पाळावं. कुठल्याही पदार्थांचं नाव घेऊ नका. जसं आपण आनंदाच्या क्षणी एखाद्या लग्नाच्या ठिकाणी पदार्थ वाढताना आग्रह करतो तसा आग्रह देखील करायचा नाही. आपल्या पूर्वजांना आवडणारे काही पदार्थ असतात, आवर्जून त्यांचा सम स्वयंपाकामध्ये समावेश करायचा. पितरांचे स्मरण करायचं. श्राद्धाच्या जेवणाला नावही ठेवायचे नाही, त्यांचं कौतुकही करायचं नाही. तो प्रसाद असतो, प्रसाद समजूनच तो ग्रहण करावा.
shraddha che jevan हे दुपारी बारा ते दीडच्या दरम्यानच आपण दिलं पाहिजे. संध्या संध्याकाळच्या वेळेला श्राद्धाचा स्वयंपाक करायचा नाही. श्राद्धाच्या जेवणामध्ये कोणते पदार्थ असावेत? यामध्ये प्रामुख्याने तांदळाची किंवा गव्हाची खीर, उडदाचे वडे किंवा मुगाचे वडे, कढी, अळूच्या वड्या, पाटवड्या. त्यानंतर भाज्यामध्ये साधारणतः भेंडी, डांगर, भोपळा म्हणजेच लाल भोपळा, काशीफळ भोपळा, गवार, बटाटा, मेथीची भाजी, कारले या भाज्या अवश्य आणि आवर्जून असाव्यात. सर्व प्रकारच्या चटण्या, त्यामध्ये प्रामुख्याने तीळ आणि जवस या चटण्याचा समावेश करा. कोशिंबिरी सर्व प्रकारच्या चालतील. पंचामृत असावं. त्याचप्रमाणे पितरांचे आवडते मध, खीर, शुद्ध तूप यांचा जेवणामध्ये अवश्य समावेश करावा. भाजलेले किंवा तळलेले जे पदार्थ असतात ते पितरांना आवडतात, ते अवश्य समाविष्ट करावे. मात्र उकडलेले, आंबट, खारट हे पदार्थ पितरांच्या जेवणाच्या ताटामध्ये टाळावेत. तसेच कांदा, लसूण युक्त पदार्थ देखील टाळावेत. शेवगा, वांगे, गाजर याचा पितरांच्या ताटामध्ये जेवणामध्ये समावेश करू नका. तसेच मुळा, काकडी, डाळिंब किंवा कोणतेही फळ तुम्ही ताटामध्ये चिरून ठेवू शकतात. शुद्ध मनाने पवित्र राखून श्रद्धेने यथाशक्ती हा स्वयंपाक करायचा. पितरांच्या जेवणाचं ताट कसं वाढायचं? आता पितरांचे ताट वाढताना जसं आपण देवाला नैवेद्य दाखवताना ताट वाढतो त्याच्या अगदी उलट क्रमाने, विरुद्ध क्रमाने पितरांचे ताट वाढतात. प्रथम ताटाला देशी तूप लावून घ्यावे. मीठ आणि लिंबू वाढताना आपण देवीच्या ताटात वाढताना आपण सुरुवात मिठानं करतो, तसंच न करता सगळ्यात शेवट मीठ आणि लिंबू ताटामध्ये वाढायचं. त्याचं कारण असं, पितरांना खारट आंबट पदार्थ चालत नाहीत किंवा आवडतही नाहीत, म्हणून सगळ्यात शेवटी ताटामध्ये मीठ आणि लिंबू वाढायचं. भाज्या एका बाजूला वाढायच्या. समजा उजव्या बाजूला भाज्या वाढा, डाव्या बाजूला सर्व चटण्या वाढायच्या, मध्यभागी भात वाढायचा. भात वाढताना आपण जसं नेहमी वाटीमध्ये भात घेऊन त्यांचा आकार करतो, त्या वाटीच्या आकारात वाढतो, पण तसं न करता चमच्याने भात वाढायचा. भात वाढण्या अगोदर शुद्ध तूप वाढा. उलट क्रमाने वाढायचं. प्रथम शुद्ध तूप, त्यानंतर त्याच्यावरती भात वाढायचा, पळीने किंवा चमच्याने वाढा. त्याच्यावरती मग वरण वाढायचं, त्याच्या शेजारी कढी खीर वाटीमध्ये वाढायची. आबडधोबड किंवा विरुद्ध क्रमाने ताट वाढायचं, कारण असं केल्याने त्या अन्नामधले रजगुण वाढतात, तमगुण वाढतात आणि त्यामुळे पितरांना ते अन्न ग्रहण करणं सोपं जातं. भजे, वडे, सांबर, पापड, कुरवडी, तळलेले जे पदार्थ असतात ते ताटामध्ये समोर वाढावेत. उजव्या बाजूला भाज्या, डाव्या बाजूला चटणी, कोशिंबीर, सर्व प्रकारच्या चटण्या, पंचामृत वाढावं आणि समोर तळलेले पदार्थ वाढायचे आहेत. मध्यभागी शुद्ध तूप, त्यावरती भात, मग वरण, शेजारी कढी, खीर अशा पद्धतीने जेवणाचं ताट वाढायचं. पितरांच्या जेवणाचं ताट अशा पद्धतीने वाढल्यानंतर त्यांना नैवेद्य दाखवला जातो. देवांना ज्या वेळेला आपण नैवेद्य दाखवतो त्यावेळेला पाण्याने जमिनीवरती मा मंडल तयार करतो, चौकोनी मंडळ तयार करतो, म्हणजेच पाण्याचा चौकोन करतो. मात्र पितरांना ज्या वेळेस आपण नैवेद्य दाखवतो त्यावेळेला चौकोन न करता बोटाने पाण्याचा गोल करायचं, म्हणजे वर्तुळ करायचं, त्यावरती ताट ठेवायचं आणि पाणी फिरवताना ते देखील विरुद्ध बाजूने म्हणजे घड्याळाच्या काठ्याच्या विरुद्ध दिशेने पाणी फिरवायचं असतं.
कारण असं करण्याचं कारण पण तेच आहे की उलट क्रियेने अशा पद्धतीने नैवेद्य दाखवला की त्या अन्नातील रजगुण वाढतात, तमगुण वाढतात आणि पितरांना ते अन्न ग्रहण करणं सोपं जातं. जेवणा अगोदर आठवणीने गाय, कुत्रा आणि कावळा यांना घास ठेवायचा. पितरांच्या दिवशी अचानक असतील, भिकारी असतील, दारावर कोणी आलं किंवा त्या ठिकाणी जाऊन ते खरोखर गरजू आहेत, उपाशी आहेत अशांना अन्नदान अवश्य करावं. सताप्ती दानाला पितरांच्या दिवशी, श्राद्धाच्या दिवशी खूप महत्त्व आहे, म्हणून अन्नदान करा, वस्त्रदान करा. तर अशा पद्धतीने आपल्याला पितरांचं श्राद्ध करताना त्या त्या तिथीला आपण श्राद्धाचा स्वयंपाक करताना, श्राद्धाचं जेवण बनवताना, तसंच पितरांसाठी आपण जे ताट वाढतो ते ताट वाढताना हे नियम अवश्य पाळावेत. असं केल्याने आपले पितर लवकर आपल्या नैवेद्य ग्रहण करतील, आपलं अन्न ग्रहण करतील, संतुष्ट होतील, त्यांना शांती लाभेल. आणि हे नियम पाळून आपण जो स्वयंपाक करतो किंवा जे ताट वाढतो हे अन्न त्यावेळेला पितर ग्रहण करतात, ते अक्षय असतं, म्हणजे जास्त काळापर्यंत ते पितरांना संतुष्ट ठेवतं, त्यांना शांत ठेवत असतं. त्यामुळे आपोआपच पितृदोष कमी होण्यास मदत होते. तसेच या पितृपक्षाच्या पंधरा दिवसामध्ये आपल्याला काळे हरभरे म्हणजे त्याला चणे म्हणतात व मसुराची डाळ हे दोन पदार्थ किंवा आपल्याला हे दोन कडधान्य म्हणता येईल, तर ते आपल्याला या पितृपक्षामध्ये वर्ज्य करायचे आहेत, म्हणजेच बनवायचे नाहीत. श्राद्धाच्या जेवणाचे थोडक्यात नियम जाणून घेऊयात. श्राद्धाच्या दिवशी ब्राह्मण गरजू व्यक्तींना, गरिबांना जेवण देताना गाय, कुत्रा, कावळा आणि मुंग्यांसाठी ही जेवण बाजूला काढून ठेवायचे आहे. श्राद्धाच्या जेवणाच्या वेळेस मातीच्या भांड्याचा आपल्याला चुकूनही वापर येथे करायचा नाही, म्हणजेच पितृपक्षामध्ये आपल्या पूर्वजांच्या आवडीचं जेवण बनवावं. एक तरी पदार्थ पूर्वजांच्या जेवणाच्या आवडीचा असावा आणि त्याचंच स्मरण करावं. आवडीचं जेवण बनवल्यामुळे आपल्या पितरांच्या आत्म्याला शांती मिळते अशी मान्यता आहे. श्राद्धाच्या जेवणाच्या अन्नाला चुकूनही पाय लावू नये. त्या दिवशी खोटं अशुद्ध बोलू नये. तसेच जेवण बनवताना ते चाखून सुद्धा पाहू नये, कारण की आपल्याला ते नैवेद्य म्हणून दाखवायचा असतो. तसेच श्राद्धाचा अन्न देण्यासाठी केळीच्या पानापासून बनवलेले ताट किंवा पत्रवाळीचे वापर करा. हे बाजारामध्ये सहज उपलब्ध असतं. श्राद्ध भोजन देताना मनात भेदभावाची भावना ठेवू नका. श्राद्ध विधी पूर्ण होईपर्यंत लहान मुले, पाहुणे किंवा घरातील इतर सदस्यांना अन्न देऊ नका. आधी नैवेद्य दाखवा, मगच अन्न द्या. तसेच श्राद्धाच्या जेवणात मसालेदार पदार्थ नसावे. श्राद्ध स्वतःच्या घरात करावे, दुसऱ्यांच्या घरी श्राद्ध करणे अगदी चुकीचं आहे. मौन असल्यास पितर येऊन जेवण ग्रहण करतात, म्हणून वाढणाऱ्यांनी आणि जे जेवत आहे त्यांनी सुद्धा मौन बाळगावे, म्हणजेच बोलू नये. शक्य असेल तर मुलगी जावाई आणि नातवंड यांना प्रसाद ग्रहण करण्यासाठी बोलवावे. यावेळी दारावर आलेल्या गरजू व्यक्तींना त्यांना आदरपूर्वक भोजन करावे. पितर कोणत्याही रूपामध्ये येऊ शकतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्राद्धाचे जेवण बनवताना संपूर्ण जागा ही स्वच्छता असावी, किचन स्वच्छ असावं. तसेच हातामध्ये पुसण्यासाठी कमरेला एखादा रुमाल खोचून ठेवावा. जर आपल्याला शिंक खोकला आला तर तो बाजूला येऊन द्यावा, त्या ठिकाणी देऊ नये. तसेच सर्वात महत्त्वाचं, कावळ्यालाही पितृपक्षात विशेष महत्त्व असून श्राद्धानंतर कावळ्यांना भोजन देणे अनिवार्य मानले जाते. पितृपक्षात कावळ्याला खूप महत्त्व आहे असं म्हणतात. कावळ्यांना भोजन दिल्यास श्राद्ध विधी पूर्ण होतो आणि पितरांच्या आत्म्याला शांती मिळत असते. तर ही महत्त्वपूर्ण माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आपल्या शंका असतील जरूर विचारा. व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि आपल्या Avnish ची Mumma या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमचे खूप खूप आभारी आहे. नंतर पुन्हा भेटूया अशाच नवीन विचारासोबत. तोपर्यंत धन्यवाद.